नमस्कार. वंदे भारत, भारत माता की जय. आज आपले सन्माननीय आमदार, लोकप्रिय aamdaar Mangesh dada चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण चाळीसगाव शहरामध्ये देशप्रेमींची, जे भारतावर प्रेम करणारे सगळे नागरिक आहेत, या सगळ्यांची TirangaYatra आणि सिंदूर यात्रा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात चाळीसगावकरांनी त्या यात्रेला प्रतिसाद दिलेला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. तिरंगा यात्रेच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण बघितलं असेल की पहलगाम येथे दहशतवादी हमल्यामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी, निष्पराध असे पर्यटकांना त्या ठिकाणी अतिरेक्यांनी मारलं आणि अनेक महिलांचा सिंदूर त्या ठिकाणी पुसला गेला. खरं इतका भ्याड हल्ला आजपर्यंत मी तरी कधी बघितलेला नव्हता, कारण एक दिवस आधी मी पहलगाममध्ये त्या ठिकाणी होती, म्हणून मला असं वाटतं की मी फार जवळून या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अनुभवल्या. हा हल्ला झालेला असताना संपूर्ण देश गहिवरला, संपूर्ण देश रडत होता, परंतु आपल्याला वाटत असेल की या निरपराध लोकांचा जो बळी गेलेला आहे यांना आपण वाचवू शकत नाही, परंतु आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी हे त्या ठिकाणी तिन्ही सैन्य दलाचे जे प्रमुख होते त्यांच्याशी बातचीत करत होते आणि कुणाला कानोकानी खबर न लागू देता मध्यरात्री त्यांनी पाकिस्तानावर आपल्या भारतीय सैन्याने त्या ठिकाणी हमला केला आणि पाकिस्तानाचे नऊ अड्डे जवळजवळ त्यांनी त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने ज्या निरपराध लोकांना त्या ठिकाणी मारण्यात आलं त्यांचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या आपल्या भारतीय सैन्याचा ज्या वेळेस हा सगळा हमला त्या ठिकाणी त्यांनी पा पाकिस्तानवर केला त्याची माहिती देण्यासाठी सकाळी पत्रकार परिषद घेण्यात आली आणि दोन महिला अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी ही माहिती देण्याचा एक मान त्यांना देण्यात आला. त्याच्यामध्ये व्योमिका सिंग असतील, कुरेशी मॅडम असतील आणि त्यावेळेस जगाने सगळ्यांनी बघितलं की महिलांच्या एक चुटकी सिंदूरची किंमत काय असते ही आपल्या दोघं महिला अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दाखवलं आणि खऱ्या अर्थाने नव्या भारताची सुरुवात मोदीजींच्या राज्यात काय आहे हे पाकिस्तानने देखील आणि अनुभवलं. आणि ज्या ठिकाणी महिलांचा त्या ठिकाणी धर्म विचारण्यात आला, पुरुषांना वेगळं करण्यात आलं, महिलांना वेगळं दाखवून दिलं, त्या सैन्याच्या सन्मानार्थ आणि त्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं त्यांच्या सन्मानार्थ आज सिंदूर यात्रेचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. फार मोठ्या प्रमाणात देशप्रेमी महिला भगिनींनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे आणि न भूतो न भविष्यती रॅली या चाळीसगाव शहरामध्ये सन्माननीय aamdaar Mangesh dada चव्हाण यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वात या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आपल्या जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई या देखील उपस्थित होत्या. सर्व देशप्रेमी या ठिकाणी उपस्थित होते. कुणाकुणाचं नाव घ्यावं, प्रत्येक नागरिक ज्याच्या मनामध्ये देशाविषयी प्रेम आहे त्या सर्वांना माझं मनापासून या ठिकाणी मी सॅल्यूट करते आणि नवीन भारताच्या या निर्मितीला मोदीजींना मनापासून आणि सर्व सैनिकांना मनापासून अभिवादन करते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.